नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या Majhi Mahiti या यूट्यूब चॅनलवर. शेतकरी मित्रांनो, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी शेतकऱ्यांसाठी 24,000 कोटी रुपयांचा निधी मंजूर केलेला आहे. हा निधी कशा संदर्भातला आहे, कोणकोणत्या शेतकऱ्यांना मिळणार आहे, राज्यातील कोणकोणत्या जिल्ह्यांना हा निधी मिळणार आहे, हे सविस्तर माहिती व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. शेतकरी मित्रांनो, जर हा निधी तुम्हाला मिळवायचा असेल तर याच्यासाठी कोणते कागदपत्र नव्याने तयार करायचे आहेत का, याचा कशा प्रकारे अर्ज वगैरे करायचा आहे का, ते देखील संपूर्ण माहिती व्हिडिओच्या माध्यमातून आपण समजून घेऊयात. आणि हा निधी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये कधीपर्यंत जमा होणार आहे, याची संपूर्ण प्रोसेस कशी असणार आहे, ते देखील आपण व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर समजून घेणार आहोत. त्यामुळे मित्रांनो, तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि आपल्या Majhi Mahiti या यूट्यूब चॅनलला अजून पण सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या, कारण शेतीविषयक प्रत्येक महत्त्वपूर्ण माहिती आणि सरकारी योजनांची सर्वात आधी महत्त्वपूर्ण माहिती आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून राज्यातील नागरिकांसाठी, शेतकरी बांधवांसाठी, विद्यार्थ्यांसाठी घेऊन येत असतो. तर चला, जास्त वेळ न घेता ही संपूर्ण माहिती आपण जाणून घेऊयात. मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी असून मोदी सरकारकडून अनेक मोठ्या घोषणा करण्यात आल्या आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली बुधवारी केंद्रीय मंत्रिमंडळाच्या बैठकीत अनेक महत्त्वाचे प्रस्ताव मंजूर करण्यात आले. कृषी जिल्ह्यांच्या व्यापक विकासाच्या योजनेला मंजुरी देण्यात आली, तर अक्षय ऊर्जेमध्ये मोठ्या प्रमाणात गुंतवणुकीचा मार्ग मोकळा झाला. मंत्रिमंडळाने 2025 आणि 26 पासून सुरू होणाऱ्या 6 वर्षासाठी प्रधानमंत्री धनधन कृषी योजनालाही मान्यता दिली. केंद्रीय मंत्री अश्विनी वैष्णव यांनी मंत्रिमंडळाच्या निर्णयांची माहिती देताना सांगितले की या योजनेअंतर्गत 100 जिल्हे ओळखले जातील. कमी उत्पादन, कमी पीक रोटेशन, जमिनीवर कमी वेळा पीक घेणे आणि कमी शेतकरी कर्ज उपलब्धता या 3 मुख्य निकषांवर आधारित हे 100 जिल्हे निवडले जातील. सरकारने दिलेल्या माहितीनुसार ही योजना 11 विभागांच्या 36 विद्यमान योजना, इतर राज्य योजना आणि खाजगी क्षेत्रासह स्थानिक भागीदाराद्वारे राबविली जाईल. या योजनेअंतर्गत 100 जिल्ह्यांसाठी जिल्हास्तरीय कृषी योजना विकसित केल्या जातील. या जिल्ह्यांतील शेतकरी पीक विविधता वाढवण्यासाठी, पाण्याचे संवर्धन करण्यासाठी आणि मातीचे आरोग्य राखण्यासाठी विशिष्ट पावले उचलले जातील. या योजनेचे उद्दिष्ट केवळ कृषी क्षेत्र सुधारणे नाही, तर देशभरात आत्मनिर्भरता ला प्रोत्साहन देणे आहे. या 100 जिल्ह्यांचे निर्देशक सुधारत असताना देशातील निर्देशक देखील सुधारतील. शिवाय मंत्रिमंडळाने घोषणा केली की राष्ट्रीय औष्णिक वीज महामंडळ लिमिटेड अक्षय ऊर्जा क्षेत्रात 20,000 कोटींची गुंतवणूक करेल. यामुळे भारताच्या ऊर्जा क्षेत्रातील विकासाला चालना मिळेल आणि पर्यावरणावर जागरूकता वाढेल. प्रधानमंत्री धनधन कृषी योजना शेतकऱ्यांना प्रत्येक स्तरावर सक्षम बनवते. या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना कमी किंवा मोफत किमतीत सुधारित बियाणे आणि खते मिळतील, ज्यामुळे पीक उत्पादनात वाढ होईल. ट्रॅक्टर, पंप आणि इतर कृषी उपकरणांवर अनुदान देखील दिले जाईल आणि सूक्ष्म सिंचन प्रणाली सिंचन सुधारतील. पीक विविधीकरणाला प्रोत्साहन दिले जाईल, ज्यामुळे शेतकऱ्यांचे उत्पन्न वाढेल. गोदाम बांधणीमुळे साठवणूक सुलभ होईल आणि कर्जाची सहज उपलब्धता वाढेल. आर्थिक भार कमी करेल.
शिवाय महिला आणि तरुण शेतकऱ्यांनाही प्राधान्य दिले जाईल. प्रधानमंत्री धनधन कृषी योजना एका विशेष पद्धतीने राबवली जाईल. शेतकरी त्यांच्या जवळच्या कृषी कार्यालयात किंवा ऑनलाईन पोर्टलवर त्यांचे आधार कार्ड, बँक खाते आणि जमिनीच्या कागदपत्रांसह नोंदणी करू शकतील. ही योजना केंद्र आणि राज्य सरकार संयुक्तपणे राबवतील. या ऑक्टोबर 2025पर्यंत सर्व निवडक जिल्ह्यांमध्ये ती कार्यान्वित करण्याचे या योजनेचे उद्दिष्ट आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे आता प्रधानमंत्री kisan sanman nidhi योजनेनंतर ही एक महत्त्वपूर्ण योजना आता या राज्यामध्ये आणि देशामध्ये राबवली जाणार आहे. आणि प्रधानमंत्री योजनेच्या माध्यमातून धनधन योजनेचा जो शिलालेख करण्यात आला, उदो उदो करण्यात आला, आता त्या योजनेच्या माध्यमातून शेतकऱ्यांना अशा प्रकारे फायदा होणार आहे. अशाच महत्त्वपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी आपल्या व्हिडिओला सबस्क्राईब करून चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. आपण परत भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.